नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडी पंचायत समिती इमारत सुंदर आहे. सुलभ मी म्हणणार नाही, पण उपयुक्त आहे. भविष्यात चांगले प्रशासन इथं राबेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, असं प्रतिपादन खासदार नारायण राणे यांनी वैभववाडी इथं केलं. एकूणच संपूर्ण भाषण राणे यांनी अधिकारी, पदाधिकारी आणि ठेकेदार यांना कानपिचक्या देत यापुढे दर्जेदार कामं करण्याच्या दृष्टीनं सूचना केल्या. वैभववाडी पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन खासदार नारायण राणे यांच्या हस्ते झालं. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब, नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राजेंद्र सावंत, गटविकास अधिकारी मंगेश वालावलकर, भाजप मंडळ अध्यक्ष सुधीर नकाशे, दिलीप रावराणे, नासिर काझी, प्रमोद रावराणे, भालचंद्र साठे, अरविंद रावराणे, सज्जन रावराणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. नाही म्हणणारे अधिकारी मला आवडत नाहीत. लोकहिताची कामं करणारे अधिकारी पाहिजेत. टक्केवारी ही विकासाला लागलेली कीड आहे. ज्यावेळी तुम्ही टक्केवारी घेता तेव्हा दर्जेदार कामं होत नाहीत, निकृष्ट दर्जाची कामं होतात. जसं आता रस्त्याला खड्डे पडल्याचं पाहायला मिळतं. दर्जेदार आणि निर्धारित वेळेत कामं पूर्ण कशी होतील याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. वेळ पडल्यास त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, अशा सूचना खासदार राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. कार्यकर्त्याला कामे देणार की ठेकेदाराला देणार? काम कोणीही करू देत, प्रामाणिक आणि दर्जेदार कामं करा. सुंदर इमारतीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी यांनी स्वतःचं कार्यालय समजून इथं जनतेची कामं पारदर्शक आणि गतिमान करून वैभववाडी तालुका महाराष्ट्रात विकसित समृद्ध तालुका अशी ओळख निर्माण झाली पाहिजे, असं काम या नवीन इमारतीत चालेल अशी अपेक्षा व्यक्त करतो, असंही राणे यांनी सांगितलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.